लाडकीसाठी कठोर निर्णय, पुढच्या हप्त्याआधीच दहा लाख बहिणी अपात्र. महाराष्ट्र सरकारनं सुरू केलेल्या लाडकी बहीण योजनेला एक वर्ष पूर्ण झालं आहे. गेल्या वर्षी अठरा जून दोन हजार चोवीस रोजी अर्थसंकल्पात ही योजना जाहीर झाली होती. त्यानुसार दर महिन्याला पात्र महिलांच्या खात्यात पंधराशे रुपये जमा केले जात होते. पण आता मात्र एकामागोमाग एक राज्यातील अनेक लाडक्या बहिणींना धक्के बसू लागलेत. राज्य सरकारनं दहा लाखाहून अधिक महिलांना योजनेपासून अपात्र ठरवलंय. गेल्या वर्षी सप्टेंबरपासून नव्या नोंदणी बंद आहेत. आता नुकत्याच अपात्र ठरलेल्या महिलांच्या खात्यात रक्कम जमा होणार नाही, असं महिला आणि बालविकास विभागानं स्पष्ट केलंय. काही महिलांनी रेशन कार्ड वेगळं दाखवलं, वयात बसत नसतानाही अर्ज केला. काही कुटुंबातून दोनपेक्षा अधिक महिला लाभ घेत होत्या. या सर्व अर्जांना F S C multiple in family असा शेरा मारला जातोय आणि त्यांचा लाभ थांबवला जातोय. इतकंच नव्हे, अनेक महिलांचं वार्षिक उत्पन्न अडीच लाखांपेक्षा जास्त असल्याचं समोर आलंय. त्यामुळे त्या अर्जांचीही पडताळणी सुरू केली आहे. आज घडीला दहा लाखाहून अधिक महिलांना या योजनेचा लाभ मिळत नाहीये. पण याआधी आणखी किती जणींना अपात्र ठरवलं जाईल हे पाहणं महत्त्वाचं आहे. तुमचा लाभ चालू आहे का? तुमचं नाव अजून यादीत आहे का? कमेंटमध्ये नक्की सांगा.